So hey guys, welcome back to my new video. तर गुड इव्हिनिंग सर्वसाला, कारण की आता वाजणार साडेसात आणि व्हिडिओला आपण आता सुरुवात करेल. आणि आपण कडे आपला एक व्हिडिओ बी आपण डायरेक्ट तो आनंदान रस्ताना तंग सुरुवात करेल. आज म्हणजे अंगला जो आपला भागना एरिया ना तंग सुरुवात करेल व्हिडिओ. आणि आज आम्ही नाईटना दौरा काढेला आम्ही तिन्ही जणशी. तर कठं जायचं ते आम्हाला जास्त सांगता येत नाही, त्यामुळे मग फक्त व्हिडिओ मला लागी राही. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असतं प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडणार तर लाईक नक्की करजा मंडळी. आणि आपला व्हिडिओ कशा वाटतात त्या कमेंट्समध्ये नक्की कळव जा. तर चालेल मग आता आम्ही निघज. आणि हो रस्ता एकदम अशा चाल ना, आणि हेच रस्ताने मोर एवढी हालत गाईज, आम्ही टॉप ट्वेंटी मग ऑल महाराष्ट्र ऑल इंडिया मग आम्ही न्यूज आम्ही एवढी व्हायरल होण्याला तुम्ही देखू शकता. हरणबारी ते हातनूर रस्ताना एवढा वाईट परिस्थिती आहे अजून बी. तर चालेल मग व्हिडिओ थ्रो मी सांगते लवकरात लवकर सरायला पाहिजे असं मग व्हिडिओ नक्की बनवणार हो. तर चालेल मग टाईम होई राही ना, आता आम्ही बस जा. ओके चालतंय, कंटिन्यू व्हिडिओ मला गिराय गाईज. काय ना आपला ड्रायव्हर भक्कम पार्टी होईल काय. तर गाईज हरणबारी डॅमने मोरी सोडेल, पाणी गबागब जाई राही ना. तर आपण डायरेक्ट मुल्हेरला गेलो ज आणि आपला काळूना मोबाईल लेवाना होता वाटा काउंटरला म्हणा. हाय देखले आम कोवडा भारी दिसत नाही, एक नंबर अट कटिंग कर आपलाच मित्र दुकानवर. चालेल मग आता आम्ही लगेच चालणार अजून. आता गाडी ड्रायव्हर कोण हे कर अशी आपला नाही आईला बसू देणार मला. तर गाईज मला डायरेक्ट शेवट बसाडायची लोसणी अशी. तर असं आपण चालणार आता.
बाबू बाय बाय.
आता निघणार मुल्हेर मई ताराबाजनी चौफुली पिला गेलो जण आपण जाई राही ना ताराबाज मग, कारण की आपला काळूबाईने गाडी लेवानी व गॅरेजला लायलो आणि ह्याची आपाप गाडी होती आपल्या दादानी गाडीवर. आठशे का
काय आपली गाणी उभी शे.
आपली राणी उभी शे. तर गाईज आपण जना
हा मोबाईल बंद झाला माझा, सगळा नोकिया झाला.
हिला गेलो ज आणि बराच टाइम आहे घ्या आपल्याला, म्हणजे आपण जवळपास अर्धा एक तास म्हणून वाटा. आणि हो आपली राणी आडे लाईट पेटाड भरता
दादा मनासारखी लावली बघ कसं
ना ना नाईट दौरा जास्त राहा ना, त्यामुळे मग ना लाईट ना आम्हाला जास्त आवश्यकता होती पण असं. तर गाईज मेन प्रॉब्लेम काय आहे, अजय आहे ना पुरा खराब आहे जायला मधला तो टवरा नाही राहा ना तितका ते ना काच. तर आता लगेच आता बदलणार तो सांगे राही ना की बदला तर पूर्ण फोकस जास्त वाढेल बुवा.
चार हजार कारण फुलं फायदे
लगेच गाडीने खोपडी काढली ती गाईज.
काही फिल्टर.
तर आता ना नववा टाकणार लावा.
देख काळ सांगा.
देख किती डिफरंट आहे गाईज. आपली गाडी ना होता नाही नवावं. तर आपला लाईट आता जस्ट काही सेकंद मग बदलाय जाणार लिग्या बसाड राही ना. तर चालेल मग पुन्हा आम्ही मस्तपैकी आज म्हणजे ना
हा तुला काय तर
नाईट ना दौराच वेगळा राहता डायरेक्ट अशी गोष्ट बघ. मस्त निवांत वातावरण राहत, शांत बेजारा दिवसभर काम करले ना रातनी कामानिमित्त फिरा ना अशा नाही हा की विनाकारण बा कामानिमित्त फिरा त्यामुळे आमच्या
हा.
काळू. तर देख गाईज फोकस देख बरोबर नाही. तर अशा किती उजेड देखील हा. तर गाईज आम्हाला थोडा ना गाडीनी पोटनी करता काहीतरी टाकीले जाते मग थोडा पेट्रोल पाणी बरोबर नाही. नंतर ना गोष्ट आपण बोलू मोरा नाही तर बोलासारखा खूप. हाय. तर गाईज आम्ही ना एक दिवस आहे ना अठ मय आणि ज्ञानेश्वर अठ म्हणला मस्तपैकी ते आंबा ना तड आंबा भरेला होता उतारेला होता कलम आंबा. आम्ही फक्त आंबा देखान गेला तर आम्हाला भरोसा नाही आमने लगेच आम्हाला देखील तड वाटला पुऱ्यायला गेलं तर मग आम्ही मग आमनीकडे येशाल ना तुम्हाला आंबाश करे बुंजी दिवस नाही सांगू. तर गाई सर्वात भारी गोष्ट होईने पिंपळनेरमा रस्ता होई ग्या हो देखल्या बाकी ना बाकीचं पण ती मानला रस्ता मस्त होई जायला बराच वर उचलेली दा आणि कैनी लोकशी हेच डिमांड होती पिंपळनेरमा रस्ता काही नाही कारण धुळना सांभाळ जेवढा वाढी जायला होता ना तर नको सांगतास. तर आज काही का नाही आपण नाईटला नाव पण रस्ता मस्त आहे घ्या धुळना काहीच विषयच नाही राहिलं तर मस्त वाटणार बुवा आज एक नंबर अशी गोष्ट मोर देख. तर आम्ही आता ना आज बरा वाटणार बुवा अशा काय रे तुम ना जाणार तो बी. तर गाय जाऊ दे का ना तेच नाही बिरादरी नव तरी त्यावर भुकी राही ना अशी गोष्ट व ना माणसाच्या कुत्रा बरा ती काय ऑटो देखील वाटणार काय कुत्रा चांगला नाही माणसा. आणि आपापा ऑलरेडी दोन गाड्या आहेत आपला दाजी बी लागेल होता अजून आपाला कंपनी देवासाठी. आणि या दोन्ही ओळख मग लागता का या. तर गाईज फायनल आपण जेवण करायला म्हणला पण आम्हाला वाटलं जेवण आवडलेलं नाही त्यामुळे मग आम्ही डायरेक्ट रिटर्न चालणार. आपण आता हो ना दुसरी हॉटेलवर, हॉटेल निसर्ग देखू शकतास. आपला जेवण जायला जेवण भेटेल का नाही भेटेल कारण टाईम बराच आहे घ्या ना त्यामुळे. तर गाईज आपण यायला गेलो हॉटेल निसर्ग मग आणि आपल्याला ना याच ठिकाणी जेवण करा ना. तर चालेल मग आपल्याला एक जागा मस्तपैकी बसूस आपण आणि मस्त पोटभर जेवण करा. टाईम बराच वेळ झाला होता त्यामुळे मग आता उन्हा आता जेवण करायला आपण भुरादाजी या ठिकाणी आराम निवांत जश पल त्यांनी जेवण होय घ्या आणि आता जेमतेम जेवण नाही आपण सेटिंगलाही पाडेल आपल्याला जेवण भेटणार म्हणून. तर चालेल मग गाईज आता पोटभर मस्त जेवण करलेचं कारण बरीच भूक लागेल.
तर हवा आटला वातावरण एकदम भारी, निसर्गना खरंच मध्ये हो ना, निसर्गगत वातावरण. आणि झाडला ते किती भारी डेकोरेट करेल, एक नंबर. आणि समोरनीच हायवे व अंग दवेल व डायरेक्ट आपला नवापूर हायवे व अंग, बरोबर आहे नाही? तर मध्ये एकदम निसर्गगत वातावरण, झाडा झुडपा लाईटा, एक नंबर वातावरण देखील आहे वातावरण अंगला. आपण आता राहणार जेवण करी. चला मग जेवण करायला, कारण की ना बराच टाईम आहे जायला. आपण आता जेवण गप गप करले तर बारा वाजा मी लागेल.
बारा वाजा मी लागेल सोमवारला का मी.
तर गाईज संध्याकाळ वाजेल अडीच आणि आपण आता एवढ्यात घरी पोचणार. गाडी अटलाय दिदी आणि आता आपण जाईल ना झोपायला. व्हिडिओ आवडला तर लाईक करजा, चॅनलवर नवीन वाजतं सबस्क्राईब करजा. Bye, see you, good night.